नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया खुशखबर, महागाई भत्ता वाढला, आता कर्मचाऱ्यांच्या आणखी एका भत्त्यात होणार वाढ, पहा किती वाढणार पगार. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. नमस्कार मित्रांनो, आपल्याला माहिती असेल की नुकतीच महाराष्ट्र राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना महागाई भत्ता वाढ मिळालेली आहे. सरकारी कर्मचाऱ्यांच्या पगारामध्ये मोठी वाढ होणार आहे. मित्रांनो, फक्त डी एस नाही तर याबरोबर आणखी सुद्धा तीन भत्त्यामध्ये वाढ होणार आहे. त्यामुळे कर्मचाऱ्यांच्या पगारात जवळपास तीन हजारापेक्षा मोठी वाढ बघायला मिळणार आहे. महाराष्ट्र राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना महागाई भत्ता वाढीचे गिफ्ट दिले असून कर्मचाऱ्यांना सुद्धा पन्नास टक्के दराने महागाई भत्ता दिला जाणार आहे. मित्रांनो, मागे भत्ता वाढल्यामुळे आणखी एका भत्त्याची आपोआप आपल्या पगारात वाढ होणार आहे. तर काय आहे बातमी सविस्तर बघूया. घर भाडे भत्ता वाढणार. डीए वाढ नंतर सातव्या वेतन आयोगानुसार आपल्याला मिळणाऱ्या घर भाडे भत्त्यात सुद्धा वेळोवेळी वाढ करण्यात येते. जेव्हा महागाई भत्ता पंचवीस टक्के झाला होता तेव्हा घर भाडे भत्त्यात वाढवून तो आठ टक्के दराने देण्यात येत होता. सातव्या वेतन आयोगानुसार जेव्हा महागाई भत्ता पन्नास टक्केच्या वर जाईल तेव्हा एच आर ए म्हणजेच घर भाडे भत्त्यात देखील सुधारणा केली जाणार आहे. थोडक्यात घर भाडे भत्ता देखील पुन्हा एकदा वाढवला जाणार आहे. सातव्या वेतन आयोगानुसार जेव्हा महागाई भत्ता पंचवीस टक्के होईल तेव्हा घर भाडे भत्त्यात वाढ केलेल्या गेली होती. महागाई भत्ता हा पंचवीस टक्क्याची मर्यादा ओलांडेल त्यावेळी कर्मचाऱ्यांच्या एच आर ए यामध्ये खालीलप्रमाणे वाढ करण्यात आलेली आहे. पन्नास लाख आणि त्याहून अधिक लोकसंख्या असलेले क्षेत्र अशा एक्स श्रेणीतील कर्मचाऱ्यांना चोवीस टक्के दराने एच आर ए मिळत होता, तो आता तीस टक्के दराने मिळणार आहे. पाच ते पन्नास लाख लोकसंख्या असलेल्या शहरात असेल ते तर त्यांना वाय श्रेणीतील कर्मचाऱ्यांना सोळा टक्के दराने मिळणारा घरभाडे भत्ता आता वीस टक्के दराने मिळणार आहे. आणि पाच लाखापेक्षा कमी लोकसंख्या असलेल्या ठिकाणी राहत असलेल्या झेड श्रेणीतील कर्मचाऱ्यांना नऊ टक्के दराने घरभाडे भत्ता आता दहा टक्के दराने मिळणार आहे. धन्यवाद.